नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, बावीस तारखेला घटस्थापना आहे, नवरात्र जवळ येत आहे देवीचे, त्यामुळे मी तुम्हाला आज देवीचे एक सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. ऐकूया. सव्वा तोळ्याची ठुशी ग अंबा घालूनी गळ्यात. बोल भवानी की जय. सव्वा तोळ्याची ठुशी ग अंबा घालूनी गळ्यात, सव्वा तोळ्याची ठुशी ग अंबा घालूनी गळ्यात, घालूनी गळ्यात ग भक्तांच्या मेळ्यात, घालूनी गळ्यात ग भक्तांच्या मेळ्यात. सव्वा तोळ्याची ठुशी ग अंबा घालूनी गळ्यात, सव्वा तोळ्याची ठुशी ग अंबा घालूनी गळ्यात, घालूनी गळ्यात ग भक्तांच्या मेळ्यात, घालूनी गळ्यात ग भक्तांच्या मेळ्यात. सोनियाच्या पावलाने आली माहेरात, सोनियाच्या पावलाने आली माहेरात, आली माहेरात ग भक्तांच्या मेळ्यात, आली माहेरात ग भक्तांच्या मेळ्यात. अंबा माझी फुगडी बाई खेळते तालात, अंबा माझी फुगडी बाई खेळते तालात, खेळते तालात ग भक्तांच्या मेळ्यात, खेळते तालात ग भक्तांच्या मेळ्यात. हातावर परडी घेऊन आली या दारात, हातावर परडी घेऊन आली या दारात, आली या दारात ग भक्तांच्या मेळ्यात, आली या दारात ग भक्तांच्या मेळ्यात. उदकार झाला बाई रमली गोंधळात, उदकार झाला बाई रमली गोंधळात, रमली गोंधळात ग भक्तांच्या मेळ्यात, रमली गोंधळात ग भक्तांच्या मेळ्यात. अगं सव्वा तोळ्याची ठुशी ग अंबा घालूनी गळ्यात, सव्वा तोळ्याची ठुशी ग अंबा घालूनी गळ्यात, घालूनी गळ्यात ग भक्तांच्या मेळ्यात, घालूनी गळ्यात ग भक्तांच्या मेळ्यात, घालूनी गळ्यात ग भक्तांच्या मेळ्यात. बोल भवानी की जय. मैत्रिणींनो, हे फक्त चार कडव्याचं छोटंसं भजन आहे बरं का, पण ठेका याचा इतका सुंदर आहे. आणि उभं राहून आमच्या ग्रुपमध्ये सुधा नावाची माझी मैत्रीण आहे, ती खूप सुंदर डान्स करते याच्यावर. तर मध्यभागी ती नाचत असते, गोल गोल फिरत असते आणि आम्ही हे गाणं म्हणत असतो. तर मैत्रिणींनो, हे जे भजन आहे ते मी लिहून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे, ते तुम्ही लिहून घ्या आणि मैत्रिणींना शेअर करा. तुम्हाला आवडलं तर माझ्या या भजनाला लाईक करा आणि खूप आवडलं तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.